शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी W W W dot Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावर नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबवण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर तर एक शहरी भागात प्रत्येकी लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण पन्नास हजार योजनादूतांची सहा महिन्यांसाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांबाबत नागरिकांना माहिती देतील. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार अठरा ते पस्तीस वयोगटातील असावा. उमेदवार हा कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवारास संगणक ज्ञान असावे. त्याच्याकडे अद्ययावत मोबाईल आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतच्या पुराव्यादाखल कागदपत्रे, प्रमाणपत्र, अधिवासाचा दाखला, उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, हमीपत्र नियुक्तीवेळी सादर करणे आवश्यक आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत इच्छुक उमेदवारांना W W W dot Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.